आहे नसीम खान यांच्या संदर्भात एमआयएमची ऑफर नसीम खान यांनी धुडकावलेली आहे. एमआयएम कडून ऑफर नको रे बाबा असं म्हणत एमआयएमची ऑफर नसीम खान यांनी धुडकावलेली आहे.
मला कुठलाही मला एम I एमवर काय भाष्य करायचं नाही आहे आणि मला अ, अ, त्यांनी जे सहानुभूती दर्शवलेलं आहे त्यांना अ, धन्यवाद. मला कुठलाही कुठलाही प्रकारचं त्याच्यावर भाष्य करायचं नाही.
चला हिंमत दाखवा, निवडणूक लढा, हे संधी मिळालेली आहे. मग आम्हाला कळेल की तुम्ही प्रामाणिक आहे आपल्या अ, समाजाशी. नाहीतर काय उगीच दाखवण्यासाठी, उल्लू बनवण्यासाठी मी राजीनामा दिला, मी राजीनामा, अरे कसला राजीनामा? ह, फक्त भाषण ठोकण्याचा राजीनामा दिलेला आहे की मी आता भाषण ठोकणार नाही करके. प्रामाणिक असेल तर ऑफर घ्या माझी, निवडणूक लढा. तेरा तारखेनंतर मी ओवैसी साहेब स्वतः तुमच्या प्रचारासाठी येणार, आठ दहा दिवस तिथेच बसणार आणि तुम्हाला जिंकून आम्ही लोकसभामध्ये घेऊन जाणार.
एमआयएम कडून लोकसभेचं तिकीट नको रे बाबा असं म्हणत एमआयएमची ऑफर नसीम खान यांच्याकडून धुडकावण्यात आली आहे. नसीम खान यांनी एमआयएमची ऑफर धुडकावलेली आहे. एमआयएम कडून लोकसभेचं तिकीट नको असल्याचं नसीम खान यांनी सांगितलंय.